आता करायचे आता गल्ली. हे बघा, आता सगळ्या इथून तिथून वाफ्याला गल्ली करायच्यात. आपले आता गोठ आलेले आहेत नाशिकचे कांदे, तेव्हा आपल्याला लावायचे ते. गाईज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा, आज आपल्याला जायचं आहे गोठ लावायला. आपण हा मागं लावले होते गावरानचे गोठ, आता नाशिकचे गोठ लावायचे. जे आपण वावरातून कांदे काढून आणले ते बघा वाखरी पैसे टाकले होते तिथं. आता कापायचे कापायचे चाललेत गोठ नाशिकचे आणि ते तिथं लावायचे. आपण कांदे लावताना एक सुरुवातीला कांदे लावताना तिथे एक वाफा ठेवला होता, तिथं आपल्याला लावायचेत गोठ नाशिकचे. चला बाई, आता कापीत येतं गोठ, ते कापिले का मग आपल्याला न्यायचे तर लावायला तिकडं. किती बारकालेत पण हे कांदे पोसले नाही म्हणून. हे एक टप आणि शेव एक टप भरून न्यायचेत. बाई ते गोठ कापीत येत आणि आपल्याला जायचे आता जिथं गोठ लावायचे तिकडं जायचे आपल्याला. तिकडे आपलं वावर आणि इथं गोठ कापायचे चाललेत. हे बा, आता जाताना आपल्याला तुरी भेट वावर लागलंय बा सगळं. आता तुरी काढायचं काम चाललंय, सगळं वाळून गेले तर बा इथं काढलेल्या तुरी इथं राहिले ते. बघा कशा काढून ठेवल्या वर वाळायला, मग उपनेरमधून काढून घ्यायच्यात. बघा आपल्याला इथं जायचे लिंबुण्या पैसे. हे बा आपल्या इथं एक वाफा ठेवलेला कडीचा देव, हे कांद्यापाशी आपण लावलेलं बायाला आता आंबोनी द्यायचं चाललंय बा. एवढं गावठं भिजलंय आणि आता हे राहिलंय, आज हे भिजायचंय. ओके बा, कडीने वाफा ठेवलेला सगळा येऊ एवढा सगळा वाफा लावायचा आहे. आणि ही बा खताची गोणी पुण्याला आंबवणीला मारतो चोवीस चोवीसची गोणी. बायाला एक चौथी गोणी टाकून द्यायची याला. आपल्या आता या वाफ्याला गली करावं लागते. म्हणजे आता तुम्ही तर बघितलं असता गावरान कांद्याला जसे केलं ते, पण आपल्याला इथं नाशिक कांदे लावायचे तर गली पण तशाच करायच्या. तर नाशिक असो नाही तर गावरान असो कांदे. चला बा, आता इथंच दाऱ्या खोरे, तेच खोरं घेऊन या वाफ्याला इथून हे बा इथून तिथवर गल्ली करायची आता.
हे बघा, इथून वर झालेत पाडून, गली पाडून झाल्यात. इथून खाली राहिल्यात पाडायच्या गली. आपले आता गोठ आलेले आहेत नाशिकचे कांदे, ते बा आपल्याला लावायचे. ते बा लावीत चाललेले आहेत मोर इथं.
काय कर, ह्या दोघाच्या दोन बाटल्या भरून.
बा इथं लावलेलं आहे त्या टप्पापासून इथवर, इथून वर चाललंय लावायचं. दाट दाट गल्ली पाहिजे होते का मग. इथून वर लावायचं राहिले आणि बा इकडं हे टप दिसतोय त्याच्या खाली लावायचं राहिले, मधलं एवढं लावलेलं आहे. हे बघा,
कर ना इकडं रपर.
ओके बघा, तर एवढ्याने इथून खाली सगळे गोठ लावायचे. तर हे घमीलभर बा लई ते बारकाले कांदेत म्हणून लई गोठ इथं वर लई लावायचे तिकडं.
हा.
पावणे नऊ.
कर ना तेवढ्या गली.
बा सगळे गोठ आता लावून झालेले आहेत. तिथून ते इथं वापा सगळा. आता याला तर हे ह्याच टायमाला पाणी द्यायचंय. हे आंबवणी द्यायच्या टायमालाच या गोठ्याला पाणी द्यायचंय. मग तुम्हाला दाखीन डबल गोठ उगल्यावर. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.